जयशंकर मित्रांनो, मी मोर्या सुतार, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, श्री खंडोबा यात्रेनिमित्त एक आदत एक बैलचं भव्य दिव्य मैदान बरड फाटीला आहे आणि त्या फाटीला मित्रांनो आपण आलेलो आहोत. तर पाहूया कोणकोणते आदत वासरे आणि बैल आलेले आहेत मैदानावरती ते. चला मग. जयशंकर पाहुणं.
जयशंकर.
आपलं नाव काय?
सांगळे ऋषिकेश बाबूलाल, गाव कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
तुमचं? बर बर. खोंडाचं नाव काय आहे आपल्या?
राजा 7171.
राजे 7171 नाव ब्रँड ठेवलंय बरं का. किती महिन्याचं आहे साधारण?
साधारण 17-18 महिन्याचं वासरू आहे.
बर बर. बरड फाटी कशी वाटली तुम्हाला?
ह्या फाटीवर आपण आज पहिल्यांदाच आलो. 4 तारखेच्या मैदानावर काय आलो नव्हतो. तिकडल्या जुन्या फाटीवर आलतो, ती फाटी चांगली होती. आता ह्या फाटीवर आज पळाल्यानंतर कळेल कशी फाटी आहे काय.
चालतंय, best of luck.
Thank you.
नमस्कार पाहुणं.
नमस्कार.
आपलं गाव कुठलं?
लोणंद.
लोणंद. नाव काय आपलं?
सूरज बोडरे.
खोंडाचं नाव काय आहे?
मल्हार.
मल्हार. भारी नाव आहे. ह्याच्या आधी कधी बरड फाटीला आलता का?
पहिल्यांदा झालं.
बरं, चालतंय, बेस्ट ऑफ लक. पाहुणा, हा पण खोंड तुमचाच आहे का? ह्याचं नाव काय आहे बरं? शक्ती. चालतंय, बेस्ट ऑफ लक. जयशंकर पाहुणं. आपलं नाव काय?
पैलवान मुकेश गायकवाड.
गाव कुठलं पाहुणं आपलं?
शिर्शी.
लांब ना आलायला का? खोंडाचं नाव काय आहे?
रुद्रा.
रुद्रा. साधारण किती महिन्याचा आहे?
1.5 महिना, 1.5 वर्षाचा.
बरं बरं, चालतंय, बेस्ट ऑफ लक. जयशंकर पाहुणं. आपलं नाव काय?
आमदार ड्रायव्हर.
गाव कुठलं आपलं?
कचरेवाडी.
कचरेवाडी कुठं आली हो?
माळशिरसपासून 5.
बर बर. खोंडाचं नाव काय आहे आपल्या?
मोती.
मोत्या. आणि ही पलीकडं आहे त्याचं काय? पिंट्या.
हां.
साधारण किती महिन्याची खोंड आहे ते?
काय आता चौशे.
चौशे येते का? बर बर. ह्याच्या आधी कधी बरड फाटीला आलता का मैदानावर?
नव्हतं.
चालतंय, आजच्या शर्यतीसाठी बेस्ट ऑफ लक.
हां.
जयशंकर पाहुणं.
जयशंकर.
आपलं नाव काय?
वैभव कापरे, बिवरी.
तुमचं नाव काय?
चैतन्य गटके, बिवरी.
गाव कुठलं?
बिवरी, सासवड.
दोघांचं एकच गाव आहे काय? बर बर. आपल्या बैलाचं नाव काय आहे बरं?
तो राणा आहे बिवरीकरांचा.
बिवरीकरांचा राणा.
साधारण म्हणजे प्रत्येक मैदानावर नेता का कसं नियोजन असतं याचं?
नाही, 8 दिवसांनी बैल काढतो आम्ही.
हां.
नियोजन चांगलं असतं, नागो ड्रायव्हर एवढे नियोजन करतात.
बरड फाटीला पहिल्यांदाच आलाय का?
नाही, मग आता मागं मैदान झालं आजच, तिथं फायनल फायनल झालं नाही.
हां.
गट सेमी काढला होता, फायनल राहिला होता.
मग आज 100% तुम्हाला यश भेटेल. त्या दिवशी भेटलं नाही, आता फायनल झाली नाही म्हणून. पण त्या दिवशीचं मैदान गोखळीकरांचं होतं, आजचं मैदान बरडकरांचं आहे. इथं कुठल्याही गाडा मालकांवरती अन्याय केला जाणार नाही. बेस्ट ऑफ लक भावांनो.
धन्यवाद.
जयशंकर भावांनो. आपलं नाव काय? नाव काय आपलं?
कृष्ण पंढरी तोंडे.
गाव कुठलं? बीड. लांब ना आलायला का बीडवरनं म्हणल्यावर? नाव काय आहे खोंडाचं?
बजरंग.
भारी नाव आहे. बाया, तुझं काय नाव आहे?
उमर.
कुमार?
उमर, उमर.
उमर. बर बर. उमरला पण शर्यतीची आवड दिसते मित्रांनो. बघा हो का, लहान मुलगा बीडवरनं आला शर्यतीसाठी. बेस्ट ऑफ लक काका. जयशंकर भैया, आपलं नाव काय? गाव कुठलं? गराडे. नाव काय खोंडाचं? शेरा. भारी नाव आहे. शेराचं कसं नियोजन आहे आजचं? बर बर. हा पण तुमचाच आहे का? ह्याचं नाव काय आहे? एक नंबरच नाव ठेवलंय, काढतोच बाबा, पहिल्यांदाच ऐकलंय. बेस्ट ऑफ लक भावांना तुमच्या सगळ्यांना. जयशंकर भावना.
जयशंकर.
आपलं नाव काय?
पंकज मानसिंग मोहिते, टनू.
गाव कोणतं?
टनू, तालुका इंदापूर.
इंदापूर. लांब ना आलायला का तुम्ही? नाव काय आहे खोंडाचं आपल्या?
याचं नाव सोनी आहे.
हां.
आणि हा पोपटराव.
ह्यांचं नियोजन कसं आहे सोन्याचं आणि पोपटरावचं?
घरचा साज पळणार आहे.
बर बर. घरच्या साजसाठी बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद.
जयशंकर पाहुणं.
जयशंकर.
आपलं नाव काय?
सागर खंके.
सागर ठणके, मुंजवडी. आपल्याच भागातले का तुम्ही मग?
हो, मुंजवडीच आहे आम्ही.
बर बर. नाव काय आहे आपल्या खोंडाचं?
ह्याचं नाव माणिकराव.
माणिकराव. ह्याचं माणिकराव नाव का म्हण ठेवलंय व?
माणिकराव म्हणजे ऐका ना विषय, लहानपणी त्या मालकाने ठेवलेलं नाव.
हां. बर बर, चालतंय. 4 तारखेच्या मैदानाला माणिकराव आणला होता का?
हो, आणला होता ना.
तेव्हा कसा काय पडला होता काय?
त्यावेळेस एक नंबर पळाला. आपली 25 मध्ये गाडी पळाली.
हां.
25 मध्ये गट पास केलेला आहे बैल.
बर बर. आजच्या शर्यतीसाठी बेस्ट ऑफ लक दादा तुम्हाला.
धन्यवाद.